नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWASA तालुक्यातील मंगळवारी दुपारी 4 वाजता अचानक बदल होऊन वादळी वारा व मेघगर्जनासह पाऊस पडला असून काही गावात गारपीट सुद्धा झाली. यामध्ये भारवाडी, चांदूरढोरे, वणी ममदापूर, ठाणाठोणी व उमरखेड या गावात प्रचंड शेतीचे व घराचे नुकसान झाले असून काही गावात मोठे वृक्ष पडले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. यापूर्वी झालेल्या पावसात कांद्याचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसला आहे. सोबतच वादळाने आंबिया बहाराचा संत्रा बागची प्रभावित केले आहे. आधीच संत्रा फळाचा बार असलेल्या झाडांना अशातच वादळी वाऱ्याने उमडून पडायला वेळ लागला नाही. काल चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानी तातडीने पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी, याकरता निवासी तहसीलदार कुरळकर यांनी भेट वरखेड मंडळातील शेतकऱ्यांनी घेतली. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र TIWASA येथून आमचे प्रतिनिधी सुनील खोरमाळे.
काल झालेल्या चक्रीवादळामुळे तालुक्यातील वरखेड, भारवाडी, ठाणाठुनी, चांदूरढोरे, वणी, ममदापूर, इसापूर आदी गावातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अक्षरशः गुरांच्या गोठावरील तीन पत्रे पूर्णपणे उडाले होते. त्यामुळे बरेच जनावरे सुद्धा किरकोळ जखमी झाले आहेत, तर काही लोकांचे घरावरचे छप्पर उडाले आहे, त्यामुळे त्यांना ते उघड्यावर पडले आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने त्या लोकांना, शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे, कारण संत्र्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संत्र्याचा आंब्या बहार जवळपास 40 ते 50% पूर्णपणे खाली आला असल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे.